भारतीय जनता पार्टी Ner तालुक्याच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विधानसभेचे विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी संभाजीराजे धर्मरक्षक नाही असे उद्गार काढल्याने व शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या धगधगती तोफ सुषमा अंधारे देवाधर्मावर वक्तव्य करत असल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या वतीने बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याजवळ निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच Ner शहरात असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, Maharashtra महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख व अन्य महापुरुषांच्या नावासमोर आदरायुक्त संबोधन उपाधी जोडून व कॉलनीतील शिवाजी, संभाजी, लक्ष्मीबाई साठे अशी एकेरी नावे उल्लेख करून थोर पुरुषाचा अपमान करतात. हा अपमान होऊ नये यासाठी मोहल्ला नगरीतील वार्डातील महापुरुषांना आदराने संबोधली जावीत यासाठी महापुरुषाच्या नावाचे नामकरण करण्यात यावे म्हणून Ner परिषदेचे मुख्याधिकारी निलेश यादव यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे अनिल राठोड, उदय कांतोटे, पंजाबराव शिरभाते, बंडू श्रीराव, अनिमेश तिवारी, दिलेश्वर महल्ले, केतन गुल्हाने, प्रीतम गावंडे, आशिष खोडे, प्रवीण जयस्वाल, गजानन दरोई, गजानन काळे, शिवानी गुगलिया, कांचन जावरकर, माधुरी तंबाखे, मीना खांदेल, वीना खोडवे, आशा नाईक, मनीषा पागारकर, सोनाली गुल्हाने व अन्य महिला उपस्थित होत्या. Navnath Daroi, Vidarbha news, Ner.
त्यांच्या रक्ताची टेस्ट करा असं त्यांनी म्हटलं का हे शिंदे संघाच्या.